देवा भाऊंची बहिणींना गॅरंटी कोट्यावधी महिलांना योजनेचा लाभ सर्व बहिणींना योजनेचा लाभ मिळणार फडणवीसांची ग्वाही आतापर्यंत एक कोटी नव्वद लाख बहिणींना लाभ उर्वरित साठ लाख महिलांनाही लाभ मिळणार भाऊ विजेची बहिणींना भेट लाडकी बहीण योजनेतील एकही भगिनी लाभापासून वंचित राहणार नाही अशी खात्री देवाभाऊंनी दिली महाराष्ट्रात लाडकी योजनेच्या माध्यमातून राज्यातील खात्यात योजनेचा लाभ देण्यात आलाय उर्वरित सात लाख महिलांना लवकरच लाभ देण्यात येणार आहे त्यामुळे एकाही भगिनीला दिवाळीच्या भावविजेच्या ओवळणी वंचित ठेवले जाणार नाही अशी ग्वाही शिर्डी येथील महिला सशक्तीकरण मेळाव्यात संबोधित करताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली देवाभाऊंच्या उपस्थितीत शिर्डी येथील महिला सशक्तीकरण मेळाव्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय अशाच बातम्या पाहण्याकरता आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद